सध्याच्या राजकारणात हलक्या फुलक्या हालचाली नाहीयेत. इथं दरवेळेस घडणारी राजकीय उलथापालथ ही केवळ सत्तेच्या समीकरणांची फेरफार नसते, ती असते एका पक्षाच्या संघटनेच्या खोलवर रुजलेल्या विस्कळीत व्यवस्थेची पोलखोल. आणि आता असंच काहीसं भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत घडताना दिसतंय. भाजप जिच्या संघटनेला लोखंडासारखी मजबूत समजलं जायचं, तिथं कार्यकर्ते पक्षाच्या आदेशावर न विचारता झोकून देऊन काम करत होते, त्याच पक्षात आता नाराज कार्यकर्त्यांचं वादळ निर्माण झालंय. हे वादळ केवळ वैयक्तिक असंतोषाचं नाहीये, तर ही एक संघटनात्मक घसरण आहे जी थेट eknath shinde यांच्या शिवसेनेच्या दिशेने वळतीये. यवतमाळ जिल्ह्यातून ही हालचाल सुरू झाली आहे, पण याचे पडसाद पुढच्या निवडणुकांमध्ये राज्यभर उमटू शकतात. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घटना केवळ एका बंडखोरीची नाहीये, तर सत्तेच्या खेळात नवा शिंदे फॉर्म्युला घडवणारी ठरू शकते असं बोललं जातंय. हाच संपूर्ण विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गेल्या काही दशकात भाजपनं महाराष्ट्रात ग्रामीण पातळीवर जसं वर्चस्व मिळवलं, त्यात स्थानिक कार्यकर्त्यांचा फार मोठा वाटा होता. यवतमाळ जिल्ह्यासारख्या भागात जिथं पारंपरिकपणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी मजबूत होते, तिथं भाजपनं कार्यकर्त्यांच्या निष्ठेच्या बळावर आपली पकड वाढवली. माजी आमदार मदन येरावार यांच्या नेतृत्वाखाली शहरी आणि ग्रामीण भागात भाजप कार्यकर्त्यांची एक मोठी फळी तयार झाली होती. पण गेल्या काही वर्षात भाजपच्या कार्यपद्धतीत बदल झाला. पक्षात बाहेरून आलेल्या नेत्यांना प्राथमिकता दिली जाऊ लागली आणि ज्यांनी वर्षानुवर्ष जमिनीवर मेहनत घेतली त्यांना बाजूला सारलं गेलं. हीच वागणूक ज्याला पक्षांनी दुजाभाव म्हणून हिनवलं नाही, त्यातून आता मोठ्या प्रमाणावर नाराजी उत्पन्न झाली आहे. या नाराजीचा स्फोट यवतमाळमध्ये झाला, जेव्हा भाजपमधील कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी थेट sanjay rathod यांची गुप्त भेट घेतली. ही भेट केवळ चहा कॉफीपुरती मर्यादित नव्हती. इथं शिवसेनेत प्रवेश या मुद्द्यावर ठोस चर्चा झाली. वन विभागाच्या विश्रामगृहात झालेल्या बैठकीत कार्यकर्त्यांनी आपली भावनिक, संघटनात्मक आणि राजकीय असंतोषाची भावना मांडली आणि अशा चर्चा आहेत की या बैठकीत निर्णय झाला, आता थांबायचं नाही, शिंदे गटात प्रवेश करायचाच अशा. आणि यातूनच सुरू होतो एका नव्या राजकीय संघर्षाची गोष्ट. eknath shinde यांनी शिवसेनेतून केलेला उठाव हे महाराष्ट्राच्या राजकारणातला टर्निंग पॉइंट ठरला. हा उठाव केवळ एक बंड नव्हतं, तर नेतृत्वाचा दावा होता, ज्यात निष्ठावंत नेत्यांनी वंचित झाल्याचा आरोप करत स्वतःचं नवं भविष्य घडवलं. आज त्याच पद्धतीनं भाजपमध्येही काहीतरी शिंदे स्टाईल उलगडताना दिसतंय. भाजपमधून बाहेर पडून शिंदेकडे जाणारे हे लोक फक्त सत्तेसाठी येत नाहीत, तर ते एक संकेत देत आहेत की पक्ष आतून पोकळ होतोय आणि हे लोक आता दबाव निर्माण करत नाहीत, तर ते दुसऱ्या बाजूला चाल करून जात आहेत. म्हणजेच हा केवळ पॉलिटिकल गेम नाहीये, तर हा पॉलिटिकल ट्रान्सफरन्स आहे एका व्यवस्थेच्या बदलाचा. जेव्हा मूलगामी कार्यकर्ते पक्ष सोडतात तेव्हा केवळ संख्येचा फटका बसत नाही, तर त्या पक्षाच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण होतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून प्रत्येक पक्ष आज जोर लावतोय, पण इथं भाजपची गोची आहे, कारण ग्रामीण भागात ज्या कार्यकर्त्यांनी पक्षासाठी घरदार सोडलं, ज्यांनी अनेक वर्ष प्रचार केला, ते आज या निर्णयांपुढं उभं आहेत की तिकीट नसेल, सन्मान नसेल तर आम्ही निघतो. यवतमाळसारख्या ठिकाणी ही गोष्ट फार गंभीर आहे, कारण हा जिल्हा भाजपसाठी प्रयोगशाळा ठरला होता, जिथं कार्यकर्त्यांच्या बळावर काँग्रेसचा गड काबीज करण्यात आला होता. पण आता हाच कार्यकर्त्यांचा वर्ग शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करतोय. या प्रक्रियेमुळे आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे, कारण निवडणूक यंत्रणा ही केवळ उमेदवारापुरती मर्यादित नसते, कार्यकर्त्यांच्या नाडीवरती चालते आणि तीच नाडीच आता दुसऱ्या दिशेने जाते. शिंदे गटासाठी ही परिस्थिती सुवर्ण संधी आहे, कारण स्वतः शिंदेंचा राजकीय प्रवास बंडखोरीतूनच सुरू झालाय. त्यामुळे नाराज कार्यकर्त्यांना आधार देणं ही त्यांची नैसर्गिक भूमिका वाटते. त्यांचा पक्ष आता फक्त शिवसेनेच्या नावावर चालत नाही, तर तो एक उपलब्ध व्यासपीठ बनलाय, जिथं दुसऱ्या पक्षातील वंचित, उपेक्षित कार्यकर्त्यांना आत्मसन्मान आणि राजकीय अस्तित्व सापडतं. त्यामुळेच भाजपमधील नाराज गट जर स्वयंस्फूर्तीने शिंदेकडे चालत असेल तर याला केवळ राजकीय संधी म्हणणं चुकीचं ठरेल. हे त्यांच्या गटविस्तार फॉर्म्युलाचं पुढचं पाऊल आहे. शिंदेंनी यासाठी वेगळा प्रचार केला नाही, बैठका घेतल्या नाहीत, कार्यकर्ते स्वतः येत आहेत. हीच नाराजीवर आधार देणारी राजकारणाची युक्ती आहे, जी सध्या शिंदे गटासाठी फायदेशीर ठरते. खरं तर फोडा आणि राज्य करा ही भाजपची राजकीय रणनीती महाराष्ट्रात खूप यशस्वी ठरली होती. त्यांनी शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली आणि विरोधकांमध्ये अस्थिरता निर्माण केली. पण आता हाच फॉर्म्युला त्यांच्या अंगाशी येतोय, कारण एकदा राजकीय संस्कृतीत बंडखोरी, गटतूट, पक्षांतर यांना नैतिकता मिळाली की ती सर्वत्र पसरते. त्यामुळेच आता भाजपच्या गोटातूनच बंडखोरी होणं ही त्यांच्याच रणनीतीची उकल आहे असं म्हणायला हरकत नाही. आज ज्या भाजपने इतर पक्षांची संघटना फोडली त्याच भाजपमधून निष्ठावंत कार्यकर्ते दूर जात आहेत. हे म्हणजे राजकीय कर्मकांडाची फळं स्वतःवरच परत येत आहेत असं म्हणावं लागेल. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? भाजपच्या वाट्याला त्यांचेच कर्म फिरून येत आहेत असं वाटतं का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.